यशस्वीनगरचा आदर्श पुनर्विकास, एकशे दहा कुटुंबियांना मिळाली दर्जेदार घरं. बाळकुम येथील पस्तीस इमारतींमधील कुटुंबियांना प्रॉपर्टी कार्ड मिळवून दिल्यानंतर येथील धोकादायक इमारतींचा पुनर्विकास देखील आमदार संजय केळकर यांच्या प्रयत्नानं मार्गी लागलाय. यातील दोन इमारतींचा पुनर्विकास पूर्ण झाल्यानंतर प्रजासत्ताक दिनी एकशे दहा कुटुंबियांना केळकर यांच्या हस्ते चाव्यांचं वाटप करण्यात आले. त्यामुळे रहिवाशांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. बाळकुम येथे पस्तीस इमारती असून धोकादायक झाल्यानं इमारतींना महापालिकेकडून नोटिसा प्राप्त झाल्या होत्या. मात्र या इमारतींखालील जमीन विकासकाच्या नावे असल्यानं पुनर्विकासाला बाधा निर्माण झाली होती. त्यामुळे रहिवाशांच्या तोंडचं पाणी पळालं होतं. भाजपचे मंडल अध्यक्ष निलेश पाटील यांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे रहिवाशांसह धाव घेऊन व्यथा मांडल्यानंतर केळकर यांनी महापालिका आणि संबंधित विभागाकडे पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांना यश येऊन येथील जमिनीचा सातबारा उतारा तयार झाला. विशेष म्हणजे येथील प्रत्येक कुटुंबाचं नाव त्यावर येऊन प्रत्येक कुटुंबाला प्रॉपर्टी कार्डही मिळालं. दरम्यान या इमारतींचा समावेश क्लस्टर योजनेत झाल्यानं पुनर्विकास पुन्हा रखडला. मात्र केळकर यांनी अधिकृत इमारतींना क्लस्टर योजनेतून वगळण्याचा आग्रह धरला आणि त्याबाबत विविध स्तरावर पाठपुरावा केला. अखेर त्यांच्या या प्रयत्नांना देखील यश येऊन यशस्वीनगर क्लस्टर योजनेतून वगळण्यात आलं. यशस्वीनगरच्या पुनर्विकासातील अडथळे दूर झाल्यानंतर यातील अशोक वाटिका इमारतीच्या दोन विंग आणि भरत कुटीर अशा तीन इमारतींचा पुनर्विकास सुरू झाला आणि अठरा महिन्यांनी हे काम पूर्ण होऊन येथील एकशे दहा कुटुंबियांना घरांच्या चाव्या केळकर यांच्या हस्ते देण्यात आल्या. यावेळी निलेश पाटील, संजय पाटील आदीही उपस्थित होते. या रहिवाशांना देण्यात आलेली घरं दर्जेदार असून jogging, garden, gym, parking, club house अशा आधुनिक सुविधाही देण्यात आल्यात. लवकरच लवकुटीर आणि शत्रुघ्न कुटीर या इमारतींचा पुनर्विकासही मार्गी लागून एकशे चोवीस कुटुंबियांना नियोजित वेळेत त्यांच्या हक्काचं दर्जेदार घर मिळणार असल्याचं केळकर यांनी सांगितलं.